राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहाता तालुक्यातील अस्तगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पवन ज्ञानेश्वर आरंगळे यांची बिनविरोध निवड झाली. राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पवन आरंगळे यांची बिनविरोध निवड होताच महिलांनी औक्षण करत समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आनंद साजरा केला. अस्तगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील चोळके यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी सोमवारी कार्यालयात सरपंच पदासाठी पवन आरंगळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी आरंगळे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडलाधिकारी बाबासाहेब कदम यांची पवन आरंगळे यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी अस्तगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, तलाठी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंचपदी निवड जाहीर झाल्यानंतर गावकऱ्यांनी भव्य मिरवणूक काढत आरंगळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी वाल्मिकांना गोरडे, कुंडलिक तरकसे, ज्ञानदेव चोळके, श्रीनिवास त्रिभुवन, संतोषराव गोरडे, केशवराव चोळके, नंदू गव्हाणे, बाबूराव लोंढे, दशरथ गव्हाणे, राजेंद्र पठारे, अशोकराव नळे, संजय चोळके, रामकृष्ण तरकसे, अर्जुन आरंगळे, वाल्मिक वराडे, ज्ञानदेव गोरडे, नवनाथ नळे, सदुभाऊ कोल्हार, अंबादास लोंढे, रवींद्र जेजूरकर, संजय आत्रे, विजय आंभोरे, नानासाहेब अष्टेकर, मच्छिंद्र चोळके, गोरख जेजूरकर, महिला सदस्य मनीषा मोरे, सुनीता लोंढे, सविता चोळके, भाग्यश्री साप्ते, फराना तांबोळी, ललिता त्रिभुवन आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच आरंगळे कुटुंबातील डॉक्टर प्राजक्ता आरंगळे, ज्ञानेश्वर आरंगळे, सीमा आरंगळे, अमोल आरंगळे, अजय आरंगळे, संकेत आरंगळे, संदेश आरंगळे, बाबासाहेब आरंगळे, यशवंत नळे, अशोक नळे, गणेश नळे, विजय दरेकर, विशाल आरंगळे आदी कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
च्या नूतन सरपंचपदी माझे सहकारी मित्र पवन भाऊ आरंगळे यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम पवनचं अभिनंदन करतो. तसेच ज्यांच्या नेतृत्वाखाली ही ग्रामपंचायतचे विविध विकास कामं होतात ते माजी महारा Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील साहेब मॅडम, तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ग्रामपंचायतचा विविध विकास कामाचे कामं होत असतात. पवन सारख्या एका तरुणाला सुजयदादा विखे पाटील यांनी शब्द देऊन सरपंच पदाचा बहुमान आज दिला, त्याबद्दल पवनच्या वतीनं, आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं सुजयदादा व त्यांच्या सर्व परिवाराचे अभिनंदन करतो, आभार मानतो आणि पवनला नूतन सरपंच पदासाठी शुभेच्छा देतो.
आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या आदेशाने पवन आरंगळे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. अतिशय उमदा असा तरुणाला संधी मिळाली, त्याबद्दल मी प्रथमतः त्याचे अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी दादांनी जे परंपरा या ठिकाणी चालू ठेवली आणि तरुणांच्या हाती गाव सोपवण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. पवनकडून गावाचा विकास चांगल्या प्रकारे होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषद शालिनीताई विखे पाटील असतील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली मला जे सरपंच पद मिळालं, ते सरपंच पद असताना मला जे काम करण्याचं विखे पाटील फॅमिलीने माझ्या डोक्यावर जो आशीर्वाद ठेवला, तोच असाच आशीर्वाद नवीन निवडीचे जे पवन आरंगळे सरपंच झाले यांना बी तसाच आशीर्वाद द्यावा, हीच मी नामदार साहेब किंवा शालिनीताई असतील, खासदार सुजयदादा विखे पाटील असेल, यांना एवढीच विनंती करतो.
या ठिकाणी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील व आमच्या नेत्या शालिनीताई विखे पाटील यांच्या आदेशानं आमच्या गावचं युवा नेतृत्व म्हणून आणि एक युवा पोराला संधी भेटावी ही दादाची इच्छा होती आणि त्यांनी केली. त्याबद्दल पवन सरपंच झाला, आम्हाला अतिशय आनंद आहे. जसं मी काम केलं, सुनीलनं केलं किंवा संजय भाऊनं केलं, तसंच पवननी करावं ही मी साईचरणी प्रार्थना करतो.
विखे कुटुंबांना आज आमच्या गावाला तरुण तडफदार नेतृत्वाला संधी दिली काम करण्याची, सरपंच पदाची, त्याबद्दल विखे कुटुंबाचे मी सर्वप्रथम आभार मानतो आणि आमचे सरपंच साहेब तरुण तडफदार नेतृत्व यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
जलसंपदा मंत्री मान्य श्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आमच्या आरंगळे परिवार परिवारावरती म्हणजेच पवनवरती ही फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. अस्तगावचे सरपंच पदाची जबाबदारी दिली आहे. तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी सर्वांनी साथ दिली त्याला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि आमच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे पवनच्या रूपाने आम्ही ती नक्कीच सार्थ करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. धन्यवाद.
सर्वात पहिले मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माननीय शालिनीताई विखे पाटील साहेब आणि जो दादांनी मला शब्द दिला आमचं लाडकं नेतृत्व सुजयदादा विखे पाटील यांनी मला दिलेल्या शब्दामुळे मी आज त्यांच्यामुळे सरपंच झालो, त्यामुळे त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. तसेच आमच्या गावचे जनसेवेचे वाल्मिक अण्णा गोरडे असतील, संतोष अण्णा गोरडे पाटील, नवनाथ राजे नळे पाटील, केशवआप्पा चोळके, नंदू आमा गव्हाणे, अशोकराव नळे, बाकी या सर्वांनी जनसेवा मंडळांनी मला एक माझ्यासारख्या एक युवकाला ही एवढ्या मोठ्या गावची जी सरपंच पदाची जी स- जिम्मेदारी जी स- दिली मला, ती सांभाळण्यात मी त्यांना कुठेही कमी पडणार नाही अशी ग्वाही देतो आणि सगळ्यांचे आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.